मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो आज आपण तुम्ही पाहू शकता बघा, मी आता रानामध्ये आलेलो आहे, पण मध काढायला चाललेलो आहे. मध म्हणजे आता या महिन्यामध्ये मध जास्त भेटणार आहे आपल्याला, कारण आता हिरडे आणि आमच्या इकडे ही झाडं जे जांभळे असतात त्यांना जास्त फुलं येतात, म्हणजे बार, आम्ही त्याला बार म्हणतोय. त्याला फुलं जास्त आल्यानंतर त्या फुलांमध्ये मध पण जास्त असते आणि मग ह्या मधमाशा त्या फुलांमधून मध घेऊन जातात आणि जास्त करतात. तर तुम्ही पाहू शकता, हे बघा मी तुम्हाला अजून एक हे झाड दाखवतो, याच्यामध्ये सुद्धा जास्त मजा मध असते. हे बघा तुम्ही पाहू शकता ही झाड आहे, ह्या झाडाला सुद्धा हे बघा हे अशी लाल फुलं आहेत, याच्यामध्ये मध जास्त असते. तर मित्रांनो आज आपल्याला किती मध भेटते पाहूयात आपण. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडलाच तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो आता आपण या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ओय अरे कोण आहे? तर हे बघा मित्रांनो, आपण ज्या ठिकाणी मोर पाहिले त्या ठिकाणी आता आपण आले. हे बघा त्या झाडाखाली मोर आहे, तर आता आपण त्या ठिकाणी जाणार आहेत मित्रांनो. हे बघा आता मित्रांनो हे जे मोहरे असतात हे यांच्या काही ठराविक जागा असतात, म्हणजे प्रत्येक वर्षी जागा जर चांगली असेल त्यांना बसायला तर हे प्रत्येक वर्षी या ठिकाणी ती मोर येत असतात. बघा आता आपण या ठिकाणी चाललेलो आहे. हा.
हे बघा मित्रांनो, ज्या ठिकाणी आपण मोर पाहिले त्या ठिकाणी आता आपण आलेलो आहे. तर ह्या बघा मी तुम्हाला दाखवतोय, आता आपण या ठिकाणी मोर पाहिलेली. दम लागलाय थोडा. हे बघा आता मी तुम्हाला दाखवतोय आपण मोर कुठे पाहिले. तर हे बघा, हे बघा मित्रांनो, हे मोठं झाड आहे आणि या झाडाच्या खोडामध्ये आता मी तुम्हाला दाखवतोय. हे बघा या ठिकाणी हे या खोडामध्ये ही मोर आहे. तर आता आपण तिला काढणार आहेत. हे बघा मी तुम्हाला दाखवतोय, हे बघा ही मोर आहे. हे बघा हे माशा कशा दिसतात बघा. हे बघा असे या बिळामध्ये आता हे आहे. तर आता आपण काढणार आहे बघा. आता आपला टपी तर घेऊ आपण, इथेच ठेवूया. आता आपल्याला काढायची आहे ती. ते बघा पहिल्यांदा आपण तिला फुकून थोड्या साईडला माशा करून घेऊ. बघा साईडला चालल्यात आता ते मासे बघा साईडला चालल्यात. हे बघा माहित मित्रांनो साईडला माशा गेल्यात. आता हे बघा कसा मधचा गर आहे बरं का, हा पूर्ण हे पूर्ण मध ना भरलेलं आहे बरं का मित्रांनो. हे बघा आता आपण त्याला काढू, पण हे माशा साईडला जाते नाही. हे माशांना जर थोडासा दाब जर पडला ना तर लगेच मित्रांनो ती चावते. हे बघा आता आपण तिला काढून घेऊया. आता आपल्या नशिबात आहे का मध पाहूया ना. आता याला वरती ते एक पोळा दिसतोय आपल्याला, पण आतमध्ये आहे का नाही ते पाहू. आता आपण एवढे काढल्यानंतर आपल्याला समजेल मित्रांनो, पण किती मध भेटते तुम्हाला शेवटपर्यंत पाहावंच लागणार. अरे फुटते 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 मित्रांनो. आपण हे पहिल्यांदा गरा काढून घेऊ ना आपण का मित्रांनो. धार लागले बघा. हे बघा पहिला आपण शिंपडू देवाला जरासा आहे बघा, अशी शिंपड्याची बघा बघा बघा, मध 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 मधाचा पोळा आहे बरं का मित्रांनो हा. तर याला पहिल्यांदा आपण थोडं हलक्या हाताने आपण याला पहिला वरती काढून घेऊया. हे बघा, हे बघा, हा मधाचा गर आहे, हा फुटला आपल्याकडून हा बरं का मित्रांनो. हे बघा, ते आपल्याला हे व्यवस्थित काढून घ्यावंच लागणार, हलक्या हाताने काढायला लागणार आहे, हलक्या हाताने काढायला लागणार आहे, हलक्या हाताने एकदम. हे बघा, कारण आपण जागा नसल्यामुळे थोडीशी आपल्याकडनं ती चूक झाली, काढताना फुटलाय. या फुटल्यानंतर ना जास्त सांडते खाली बघा. बघा हे दोन का जास्त सांडली नाही पाहिजे आपल्याकडून, सांडली जरा जागा थोडी कमी आहे बरं का काढायला मित्रांनो आपल्याला. तुटून येतो, तुटून येत आहे रे, तुटून येत आहे. बघा थोडीशी माती आहे याच्यात बघा.
लई चावल्या, लई चावल्या. हे बघा, हे बघा मित्रांनो, या ठिकाणी जे दवळं दिसतेत ना, हे बघा या ठिकाणी ही पूर्ण मासे चावलेत आता, लई चावलेत. हा बघा पूर्ण आपण काढून घेतलेले मित्रांनो. हे बघा एवढी मध आपल्याला भेटले, एक नंबर. आज एवढी मध भेटलेली आहे आपल्याला बघा. हे बघा पूर्ण हे पोळे मध्यना भरलेले ते बघा. हे बघा हे बघा मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवतोय. हे बघा, आता आपल्या या ठिकाणी आपल्या किती मासे चावलेत हे बघा, मी तुम्हाला दाखवतोय. हे बघा, इथं एक एक ही दोन, हे बघा या बोटाला दोन येतात. हे बघा, आणि इथे एक, हे बघा इथं, हे बघा इथे एक, तीन, हे बघा तुम्हाला दाखवतोय. आणि हे बघा इथे एक, चार, म्हणजे आणि बाकीचे आपण ते सूक काढून टाकले तर एवढे अजून हे चार मासे काढायचे, सूक काढायचे राहिलेत. हे बघा आता इथे लगेच, हे बघा ही करंगळी लगेच सुजून गेली असे, म्हणजे पूर्ण आता हा माझा हात पूर्ण सुजून जाणार आहे, एवढे चावलेत आता आपल्याला. हे बघा, हे बघा इथे एक आहे, हे हा सुक आहे, हा बघा हा जागेवरती हा उपटल्याशिवाय तो निघणारच नाही. हे बघा या ठिकाणी, आणि हे हे बघा ह्या दोन कशा, हे बघा या ठिकाणी पण आहेत दोन, म्हणजे असे चार आहेत आपल्याला. तर मित्रांनो हे सुक जोपर्यंत उपटी नाही तोपर्यंत हाताची पूर्ण लय आग होते. हे बघा मित्रांनो, एकदम प्युअरमध्ये ही प्युअर ही प्युअर गावठीमध्ये मित्रांनो आमच्या ह्या पूर्ण हिरड्यांचं बार, जांभळ्यांचं बार ह्या ठिकाणी आता फुलायला लागले, त्याच्यामुळे ही प्युअरमध्ये हे बघा कोणती म्हणजे अशी एकदम आयुर्वेदिक अशी ही मध्ये आमच्या इकडे ठिकाणी ही मध भेटते. बघा अशी मध आता आपल्याला भेटलेले, हे बघा एवढी भेटलेली आपल्याला एक एक मोरीला.